नमस्कार. नवरात्रीच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. देवीचं प्रत्येक रूप आपल्याला जीवन जगण्याचं कौशल्य शिकवतं. नवरात्रीच्या या पवित्र काळामध्ये आपण देवीच्या योगमुद्रांमधून आंतरिक शक्ती, धैर्य आणि स्थिरता मिळवू शकतो. म्हणून आपण आज एक जे आसन बघणार आहोत त्याला देवी मुद्रा असं म्हणतात किंवा Goddess Pose असं सुद्धा म्हणतात. या आसनाला उत्कट कोणासन असं म्हणतात किंवा कालिया आसन असं म्हणतात किंवा देवी आसन असं सुद्धा म्हणतात. ही मुद्रा केवळ शरीर मजबूत करत नाही तर मनालाही ऊर्जा देते. हे आसन करण्याची पद्धत खूपच सोपी आहे. तुमच्या पायामध्ये साधारणपणे तीन ते चार फुटांचं अंतर घ्या. पायांची बोटं कोपरांच्या दिशेने ठेवा आणि गुडघे पायाच्या बोटांच्या रेषेत आणून खोलवर वाकवा. मांड्या जमिनीला समांतर करण्याचा प्रयत्न करा. कोर मसल्स म्हणजेच कोर स्नायू ताणून ठेवा. छाती वर उचला आणि खांदे आरामशीर ठेवा. हात खांद्याच्या रेषेमध्ये उघडा. कोपर खांद्याच्या रेषेत असावेत आणि तळहात समोरच्या बाजूने वरच्या दिशेने ठेवा. दृष्टी समोर स्थिर ठेवा. तुम्ही हात वरच्या दिशेने कडेच्या दिशेने नेऊ शकता किंवा हात कोपरात वाकवून खांद्याच्या मागच्या भागांना ताण अनुभवू शकता. तर ही अशी आज आसनाची सोपी कृती. हे आसन तुम्ही तुम्हाला थांबता येईल तेवढा वेळ थांबा किंवा काउंट करून one to ten, ten to one असंही तुम्ही थांबू शकता. सरावाने नंतर हे तुम्हाला जास्त वेळ आसन करता येऊ शकतं. या आसनाचे फायदे: मांड्या, कंबर आणि छातीला ताण येतो. कोर स्नायू मजबूत होतात, त्यांना एक टोन येतो. आतील मांड्या आणि क्वाड्रिसेप्सच्या स्नायूंना बळकटी मिळते. हात, पाठ आणि खांदे मजबूत होतात. असे फायदे या आसनाचे आहेत. शारीरिक फायद्यासोबतच मानसिक लाभसुद्धा या आसनामुळे होतो. देवी शक्तीशी नातं घट्ट होतं, आत्मविश्वास वाढतो आणि भावनिक म्हणजेच इमोशनल फायदासुद्धा होतो. आंतरिक ऊर्जा वाढते, धैर्य प्राप्त होतं आणि स्थिरता निर्माण होते. या नवरात्रीला दररोज पंधरा सेकंद का होईना हे आसन करा आणि आपल्या जीवनामध्ये देवीची शक्ती, शांती आणि आत्मविश्वास जागवा. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. पुनश्च धन्यवाद.